नमस्कार मंडळी, ZP express या कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहे आज आगरमाळ्यामध्ये. आळेमधला हा एक परिसर आहे. आळे पिंपळवंडी गटामध्ये कुणाची हवा आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर्वसाधारण जागेसाठी हा आळे पिंपळवंडी गट आरक्षित राहिलेला आहे. काही ज्येष्ठ इथं बसलेले आहेत. सकाळी सकाळचा वेळ आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबा, नाव काय तुमचं आणि राहताय कुठं?
माझं नाव शंकरराव गोंधळ.
बरं, कुठं राहताय?
मी एका इथं अंगणवाडी शेजारी राहतो.
बरं, काय जिल्हा परिषदेला काय हवा आहे कुणाची?
त्या हवाचा बरी आहे बाबा. आता आता असं आत्ताशी तर सुरुवात झालेली आहे याची. मग आता इथून मग प्रचाराला सुरुवात होईल, त्यातून मोर जास्त कळणार आपल्याला बाबा कोणाची हवा आहे, कोणाचं काय आहे.
हां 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 हां.
आता आज आत्ता लगेच काय आपल्याला एवढं सांगता येणार नाही.
बरं, तुमच्या इथला एक उमेदवार उभा आहे विजय कुऱ्हाडे, माहिती आहे का?
हा, विजय कुऱ्हाडे. हा, हो.
ओळखता का त्यांना?
हा, मग कसं.
बरं, काय कसं आहे काम आहे त्यांचं का?
नाही, चांगलं काम करणारा माणूस आहे तो, कारण सुशिक्षित आहे तो, आमच्यासारखा शिक्षित नाही तो, चांगलं काम करणारा माणूस आहे.
हां हां हां. हं, हं, हं. हां हां
तेव्हा असं आलेली आहे इथं, त्याच्यामुळं मग आम्ही सगळं त्याला मानतो आहे जरा.
हां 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 हां.
आता ते तो आपल्याला मानले असलं तर नाही मानी, आपण त्याला मानतो असे.
हं, हं, हं. बरं, ते उपसरपंच होते, कार्यकाळ होता त्यांच्या गावामध्ये, तर त्यांच्या माध्यमातून काही काम झालं का तुमच्याकडे?
<clears throat> आता हे आपले रस्त्यांची कामं केलेली आहेत,
हां हां
रस्त्याचं काम आहे,
हां
हे पंचायतची
शाळेचं काम आहे,
हां हां.
हा कामं करतात.
आमचं काम असे.
आता हे सुद्धा आपल्या रस्त्याचं काम होणार आहे, डांबरीकरण तो करून देणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तेव्हा मग ते असं चाललं आहे आपलं.
हं, हं. काय एक वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल, बाबा कसा माणूस आहे काय?
नाही, माणूस चांगला आहे, माणसाबद्दल काही हे नाही बाबा.
हां हां
माणूस आता आपलं तसं असतं तर सांगितलं असतं तुम्हाला, मी बोललो असतो याच्यावर मीडियावर, पण तसं काही नाही.
हां हां हां. बरं.
चांगला आहे माणूस तो, बोलायला यायला त्याला काम करूनही घेणार आहे.
हां.
आता त्याची आर्थिक परिस्थिती बरी आहे, कारण तो सुशिक्षित म्हणजे वकीलकी त्याची आहे, काहीतरी करतोय तो.
हं. हं, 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 हं.
तेव्हा मग असं चाललं आहे.
बाबा, काय वाटतंय, काय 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 कोणाची हवा आहे गावात?
मला येत नाही ऐकाय,
हां हां.
असं ते मोर ये ना जरा. हां,
फक्त बोला, कोणाची हवा आहे म्हणलं गावात काय?
काय येत नाही तर.
ते काय, हां, ते काय म्हणतात, कोणाची हवा आहे गावामध्ये?
हवा आता काय तसं काय अजून प्रचार नाही, त्याच्यामुळे काही कोणाचं सांगता येत नाही.
हा, कोणा सांगता येईल
हां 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 हां
आता जपला.
बाकी काय आहे, दोन्ही तिन्ही पार्ट्या चांगले आहेत, ते पैशावालेचे
हां,
हां हां. पण कामाचा माणूस कोण वाटतंय तुम्हाला?
काम करणारे ते सगळेच आहे, पण त्यातून विजय कुऱ्हाडे करीन काम, कारण आमच्या भागातला आहे, त्यामुळं तो काम करणार.
हां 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 हां.
जे काय आमची समस्या आहे
हं, हं.
ते
ते आम्ही त्याला सांगू
हं, हं, हं.
सोडवणार बुवा.
आणि तो त्याला सोडायला सांगू एवढ्या.
जर जो जो करेल त्यालाच आम्ही मतदान देणार. जे आमच्या समस्या आहे त्या पूर्ण केल्या तर मग त्यालाच मतदान करणार आम्ही.
आधी काही इथं गावात तुमच्या कामं केलीत का त्यांनी?
हा, कामं केली गावात, कामं झाली ना, रस्त्यांची कामं झाली गावात, सगळं काय व्यवस्थित.
हा, केले ना. केले ना. रस्त्याची कामं इथं बटरखाना केला.
हा, त्यांनी आपले सप्ताह चालतो ना इथं आमचा, तेव्हा त्यांनी भटरखान्याला सुद्धा काम करून दिलेले
हा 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 हा
ग्रामपंचायततर्फे.
ग्रामपंचायतीतर्फे.
बरोबर.
तिकडं मशानभूमीचंही काम केलं त्यांनी.
स्मशानभूमीची कामं झाली, सगळे व्यवस्थित कामं झालेली.
कामं झालीत, पण तुमची जनता त्यांच्या मागे उभं राहील का आता?
हो, जनता आता जे बघा, शेवटी जनता आहे.
हा हा
आता तुमचं मत कसं आहे, माझं मत कसं आहे, त्यांचं मत कसं आहे,
आता आम्ही आम्ही एक दोघं जण राहून उभं राहून काय आहे?
हा हा हा
हा
सगळे.
बरोबर बरोबर.
आता लगेच काय ते सांगता येत नाही, पण आम्हाला योग्य वाटतं बा तो माणूस चांगला आहे.
हम्म, हम्म.
आता लोक काय करणार आहे, काय करतील, असं आता लोकांना सगळं अवलंबून आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपण किती म्हणलं की सर चांगले आहे, सरच आम्ही म्हणतो त्यांना, पण चांगला माणूस आहे तो, कामाचा माणूस आहे आणि त्याच्या भरपूर ओळखी आहे.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म,
त्या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, पंचायतीमध्ये सगळं काम करणारा माणूस आहे तो.
हम्म.
तेव्हा असं.
तर आमचे सध्या इच्छा जाता जाता त्यांना मतदान जायचे आता <laughs> काकडे साहेबांना.
Okay okay. तर असे एक ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसली, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे. तर संमिश्र अशा त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला येताना दिसून येते. तर रामदास सांगळे, Shivneri Express, आळे.